राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदु जोशी यांचा सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदु जोशी हे निवडीनंतर रविवारी प्रथमच सोलापूरला आले असताना त्यांचा सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं संघाच्या परिषद कक्षात सत्कार समारंभ पार पडला. श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्या हस्ते यदु जोशी आणि त्यांच्या पत्नी अर्चना जोशी यांचा श्री विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती, शाल, सोलापुरी बुके देऊन यथोचित गौरव करण्यात आला. यावेळी विचारमंचावर श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष शांतकुमार मोरे, दशरथ वडतिले, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, ज्येष्ठ पत्रकार विजयकुमार देशपांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदु जोशी म्हणाले की, आई वडिलांनी प्रतिकूल परिस्थितीत मला घडवलं, आज मंत्रालयात पत्रकारिता करत आहे. जे समाजानं दिलं आहे ते समाजाला परत केलं पाहिजे. समाजाची उतराई होणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात सध्या गढूळ वातावरण झालं आहे, राजकारणाचं अवमूल्यन झाल्याचं दिसून येतं, असंही यदु जोशी म्हणाले.
महाराष्ट्राचं सगळं गढूळ वातावरण आहे. या गढूळ वातावरणामध्ये जे जातीपातीचे संघर्ष आपण पाहतो आहे, मला असं वाटतं मी 32 वर्षाच्या पत्रकारितेमध्ये एवढे ताणतणाव कधी अनुभवले नाहीत. मी माझ्या 32 वर्षाच्या पत्रकारितेमध्ये गेल्या 5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणाचं जेवढं अवमूल्यन झालं तेवढं मी बघितलं नाही. कधी कधी प्रामाणिकपणे सांगतो, मंत्रालयात गेल्यानंतर अस्वस्थता येते की आपण कुठल्या एखाद्या महाराष्ट्राच्या पवित्र मंदिरात काम करतो लोकशाहीच्या, की भ्रष्टाचाराच्या सगळ्यात मोठ्या अड्ड्यात काम करतो. वेदना होतात. आता त्या वेदनांवर मलम लावायचा तर एकच उपाय आहे, तो म्हणजे आपण स्वच्छ राहणे आणि दुसरं म्हणजे स्वच्छतेचा आग्रह धरणे.
या प्रसंगी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी आपले विचार मांडले.
भूमिका आहे ती स्पष्ट आपण सांगितली की जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी देणारं सरकार आहे, पण ते काढून देणारा माणूस लागतो, तो तुमच्या बाजूने आहे. आणि म्हणून आपण तोही शब्द अतिशय ओपनली दिलेला आहे की ज्या माध्यमातून आपल्याला सहाव्या मजल्यावर जाता येतं तिथं जाऊन सोलापूरसाठी न्याय द्यायचं काम आपल्या माध्यमातून व्हावं एवढीच अपेक्षा हे करतो. आज आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं अक्कलकोटला जाऊन आला आहे, त्यांचा आशीर्वाद, स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेतला आहे. त्यांच्याच या शुभदिनी मी पुन्हा एकदा पत्रकार संघाच्या वतीनं, माझ्या वतीनं, संचारच्या वतीनं आपणाला उदंड आयुष्य लाभो आणि पत्रकारांसाठी अशाच पद्धतीनं काम होत राहो अशी शुभकामना देऊन माझी
प्रारंभी प्रास्ताविक संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजयकुमार राजापुरे तर अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रमोद बोडके यांनी आभार मानले. या प्रसंगी विविध माध्यमांचे पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.